नमस्कार, मी भगवान जाधव. सध्या राज्यामध्ये राजकीय वातावरण जसं जसं तापू लागलं आहे, तसंच आता प्रत्येकच पक्षानं आपले मोर्चे बांधण्यास सुरुवात केली आहे आणि प्रत्येकच पक्ष प्रत्येकच कार्यकर्त्यावर जिम्मेदारी देत आहे. त्यातच आता भारतीय जनता पार्टीने नदीम कादरी यांच्यावर अल्पसंख्याक पदाची अ, अल्पसंख्याक पदाची हिंगोलीच्या जिल्हा उपाध्यक्षपदाची पुन्हा एकदा जिम्मेदारी दिली. हिंगोली जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक अ, अ, समाजासाठी पुढी मोर्चे बांधणी कशी असेल आणि कशा पद्धतीनं ते या पक्षामध्ये काम करतील घेणार आहोत. आपल्यासोबत नदीम कादरी. मला सांगा दादा, पक्षाने आपल्यावर जी पुन्हा एकदा जिम्मेदारी दिलेली आहे अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्षपदी, कशी मोर्चे बांधणी असेल जिल्ह्यामध्ये, कशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी असेल?
अ, सर्वप्रथम मी आभारी आहे आमचे माननीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री गजानन घुगे साहेबांचा मी आभारी आहे की पुन्हा एकदा त्यांनी मला ही जबाबदारी दिलेली आहे. आणि अल्पसंख्याक समाजाला जोडण्यासाठी मी दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो, त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो आहे. आणि ज्याप्रमाणे आमचा समाज हा म्हणजे एक भीतीचं वातावरण होता, बी जे पी म्हणजे त्याच्यापासून दुरावा निर्माण होत होता आमच्या समाजाचा, तर ते त्याच्यामध्ये खूप मला त्रास झाला, म्हणजे लोकांना जमा करण्यासाठी, त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो. आणि त्याचा उपयोग आता आगामी जे निवडणूक येत आहे त्याच्यामध्ये आम्ही करणार आहोत.
अ, दुसरा एक मुद्दा असा आहे की जे हिंगोलीचे जिल्हा अध्यक्ष आहेत गजानन घुगे, हे मोर्चे बांधणीच्या संदर्भात कसे राहतील?
माननीय गजानन घुगे साहेब हे आमदार राहिलेले आहेत आणि मी एक खूप छोटा कार्यकर्ता आहे त्यांच्यासमोर, आणि त्यांची जी प्लॅनिंग आहे ते अतिशय चांगली आहे आणि एक व्यक्ती म्हणून ते खूप चांगले एक व्यक्ती आहे आणि एक राजकारणी म्हणून त्यांच्यासारखं उदाहरण द्यायला पण माणूस हिंगोली जिल्ह्यामध्ये नाही. तर ते कशा प्रकारे करतील, काय करतील, हे आता आगामी निवडणुकानंतर पाहायला सर्वांना मिळणार आहे आणि ते त्या यशस्वी होतील त्याच्यामध्ये.
एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये भाजपकडं अ, मुस्लिम समुदाय हा कट्टरवादी म्हणून बघतोय आणि तुम्हाला एक अल्पसंख्याक समुदायाचं जिल्हा उपाध्यक्षपद भेटलेलं आहे. अल्पसंख्याक समाजासाठी अ, भाजपकडून काय उपाययोजना केल्या जातील जी की आर्थिक उन्नती होईल?
हे बघा, मोदी साहेबांचं घोषवाक्यच आहे, सबका साथ सबका विकास. आणि आत्तापर्यंत एवढ्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो किंवा कोणत्याही एक जिल्ह्यामध्ये असो, असे कुठेही दुय्यम प्रकारचे कार्य झालेले नाही. सर्वांचेच विकासासाठी साहेब काम करत आहेत आणि आमचे माननीय श्री मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब हे अहोरात्र हे मेहनत करत आहेत.
आणि अल्पसंख्याक समाजासाठी खूप काही योजना आलेल्या आहेत, ते शिक्षण असो किंवा रोजगार असो, खूप काही योजना सध्या चालू आहेत. त्याचा फायदा कित्येक विद्यार्थ्यांना, कामगारांना आणि जॉब जे करतात त्यांना भेटलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या पक्षाची भूमिका काय असेल? आपण जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक समुदायाला किती टक्के प्राधान्य देणार आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये?
आता हे सध्या वरिष्ठामध्ये वरी चर्चा चालू आहे आणि हे निर्णय आमचे वरिष्ठ नेते घेतील आणि ते लवकरच समोर येतील.
राहण्याचं ठिकाण कुठं आहे तुमचं सध्या?
<laughs> माझं सर्वांचाच हेच प्रश्न असतो की मी यावर एक शेर म्हणणार आहे तुम्हाला की मुझसे कभी न पूछना कि घर है मेरा कहाँ, सारे जहान का हूँ मैं और सारा जहां मेरा. माझं असं आहे की मी रहिवासी औंढ्याचा आहे, नांदेडलाही माझं घर आहे आणि काम माझे मुंबईला चालू असतात.
अच्छा.
रिअल इस्टेटचं मी काम करतो आणि शासकीय गुत्तेदार पण आहे मी.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे माझं येणं जाणं चालू असतं.
अच्छा.
आणि लोकांना हाच प्रश्न असतो की मुंबईला राहतो, कधी औरंगाबादला असतो, कधी नांदेडला असतो. तर मी कुठेही जर असलो तर माझ्या जिल्ह्यामध्ये प्रश्न असो, कोणत्या गोरगरिबा लोकांचे प्रश्न असो, ते मी सोडवण्याचा प्रयत्न करतो.
हो.
मी कुठेही असो, जर मी मुंबईला असलो तर माझे कार्यकर्ते औंढ्याला आहेत, सेनगावला आहेत, हिंगोलीला आहे, वसमतला आहे, ते काम करून देतात. कोणतेही काम माझे म्हणजे रुकावट निर्माण होत नाही.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होता जे की आमदार संतोषजी बांगर होते, त्यांनी आरोप केले होते, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी बघा, मी याच्या आधी म्हणलो की मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि आमचे माननीय श्री गजानन घुगे साहेबांनी त्यांचं उत्तर त्यांना दिलेलं आहे, जे आरोप त्यांनी केले होते ते उत्तर साहेबांनी दिलेलं आहे.
अच्छा.
त्याबद्दल मी काय म्हणणं म्हणजे मी एक खूप छोटा कार्यकर्ता आहे आणि साहेबांनी ते योग्य ते उत्तर दिलेलं आहे त्यांना.
आता शेवटचा एक प्रश्न आहे की अल्पसंख्याक समुदाय काँग्रेसकडे एक आशेचा किरण म्हणून बघतो आणि तुम्ही आता भाजपचं जिल्हा उपाध्यक्षपद म्हणून तुमच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे, काँग्रेसमध्ये काय अडचण होती काय, काय सांगाल?
नाही, काँग्रेस बघा हा संपलेला पक्ष आहे आणि काँग्रेसने काय केलेलं आहे असं मला वाटत नाही की अल्पसंख्याक समाजासाठी काँग्रेसने आत्तापर्यंत काय केलेलं आहे. आणि एवढे नेते हिंगोली जिल्ह्यामध्ये होऊन गेलेत, मी नाव कोणाचं घेणार नाही, जास्ती मी काँग्रेसच्या कोणाला ओळखत पण नाही, पण मला नाही वाटत की त्यांनी काही अल्पसंख्याक समाजासाठी काय केलेलं आहे. एखादं उदाहरण मला माहीत नाही आणि आठवतही नाही त्यांनी काय केलेलं आहे, पण कित्येक असे उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो की आमच्या बी जे पी पार्टीने या कार्यकालात दहा वर्षाच्या कार्यकालात कित्येक असे कामं केलेले आहेत. ते तुम्ही आज सोशल मीडिया असो किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असो, गुगल असो, त्याच्यावर तुम्ही पाहू शकता. मला सांगण्याची गरज नाही तेवढी, असं मला वाटतं.
अल्पसंख्याक महामंडळासाठी किती कोटी रुपयाची सध्या तरतूद आहे आणि काय योजना आहे?
सध्या याच्यापूर्वी जे बजेट पेश झाला होता त्यावेळेस खूप अशा घोषणा झाल्यात.
हम्म. हम्म.
तीनशे कोटीच्या वर आत्तापर्यंत अल्पसंख्याक समाजासाठी पूर्ण देशामध्ये तरतूद करण्यात आली होती आणि ते वाटप पण झाले.
हम्म. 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 अच्छा.
आणि खूप काही शिक्षणासाठी असो, आरोग्यासाठी असो, अशा कित्येक योजना आत्ता म्हणजे दिलेल्या आहेत साहेबांनी.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा आता निवडणुकीच्या आधी काही घोषणा होणार आहेत आणि
हम्म. अच्छा, मौलाना अब्दुल आझाद कलाम महामंडळामार्फत.
मार्फत हंड्रेड पर्सेंट.
अच्छा, या मोर्चे बांधणी आता कशी असेल समोर?
हे बघा, मी याच्या आधी सांगितलं तुम्हाला की मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि मोर्चे बांधणी ही कशी होणार, कधी होणार, कशा प्रकारे होणार हे आमचे वरिष्ठ त्याचा निर्णय घेतील.
हम्म. हम्म. हम्म.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे साहेब.
हम्म. हम्म. मग जे मोर्चे बांधणी ज्याला आपण म्हणतो की बूथ निहाय मोर्चे बांधणी कशी असेल?
नाही, ते सध्या मी तेच म्हणलं तुम्हाला की ते काही गोष्टी सध्या पडद्यामध्ये आहेत, ते नंतर तुम्हाला मी जसं निवडणूक जवळ येईल तेव्हा पुन्हा एकदा आपण भेटू आणि सविस्तर तुम्हाला त्याची मी माहिती देऊ शकेन.
अच्छा. हम्म. हम्म. तर हे होते भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष नदीम कादरी. भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा हिंगोलीच्या जिल्हा उपाध्यक्षपदाची जिम्मेदारी दिलेली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे काही वरिष्ठांचे आदेश असतील, वरिष्ठांची काही जडणघडण असतील, अशा पद्धतीने पुन्हा या पक्षाची हिंगोली जिल्ह्यामध्ये मोर्चे बांधणी असेल. अल्पसंख्याक समुदायासाठी जे काही मौलाना आर्थिक विकास महामंडळाकडून कोट्यावधी रुपये आले त्यासुद्धा त्या संदर्भात सुद्धा जनजागृती समाजात करून मोर्चे बांधणीला चांगल्या पद्धतीने सुरुवात करते आणि बूथनिहाय बांधणीसुद्धा चांगल्या पद्धतीने सुरुवात करे, अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी नदीम कादरी यांनी आपल्या माध्यमाच्या समोरून मांडलेले आहे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे काही पक्षाचे वरिष्ठाकडून आदेश येतील अशा पद्धतीनं निवडणुका लढवण्यात येतील असे त्यांनी या ठिकाणी आपल्या माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. पाहत राहा Lokparivartan न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.